नमस्कार. मागील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की मधुमेहींनी कोणत्या भाज्या खाऊ नयेत. त्याच्यानंतर त्या व्हिडिओला अतिशय चांगला रिस्पॉन्स आला, अनेक जणांनी तो व्हिडिओ बघितला आणि काही कॉमेंट्स केलेले आहेत. त्यामध्ये कॉमेंट्समध्ये काय सांगितलं की मग आम्ही कोणत्या भाज्या खाव्यात, तुम्ही आत्ता सांगितले कोणत्या भाज्या खाऊ नयेत, मग आम्ही कोणत्या भाज्या खाव्यात. त्यामध्ये काही लोक एकदम हताश झालेली पण दिसतात की त्यांच्या बहुतेक आवडतीच्या भाज्या असतील त्या मी त्यांना सांगितलं असेल नका खाऊ. तर मी जे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे ती जी यादी होती कोणत्या भाज्या खाऊ नयेत मधुमेहींनी, ह्याच्यापेक्षा फार मोठी यादी मी आत्ता कोणत्या भाज्या मधुमेहींनी खाव्यात ह्या संदर्भात घेऊन आलेलो आहे. मी आहे drrajopadhye, आपण पाहतात SHAKALYA KATTA. सुरुवातीला आपण सगळ्यात समजून घेऊ मधुमेह आयुर्वेदाप्रमाणे कोणत्या दोषाचं हा व्याधी आहे. दोष तीन आहेत, कफ, पित्त आणि वात. तर ह्यामध्ये जो कफ दोष आहे या कफ दोषाचा जास्त करून प्रादुर्भाव मधुमेहामध्ये आपल्याला दिसतो. त्यामुळं कफ वाढवणाऱ्या ज्या भाज्या आहेत त्या तुम्ही टाळायच्यात, ते मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितले. आता अशा काही भाज्या आपल्याकडं आहेत की त्या कफ नियंत्रणात ठेवतात, कमी करतात आणि त्याचबरोबर पित्त आणि वात ह्यांचंही संतुलन राखलं जातं. अशा भाज्या कोणत्या हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर पहिली भाजी तुम्ही घ्या ती म्हणजे कारले. कारलं हे अतिशय उत्तम मधुमेहनाशक पण आहे. आणि ते का मी तुम्हाला सांगितले ह्या भाज्या, तर कफाला नष्ट करणारा जो गुण आहे तो कारल्यामध्ये आहे. तो गुण म्हणजे काय, तर कारलं हे कडू आहे आणि तुरट आहे. कडू आणि तुरट रसाच्या सर्व भाज्या ह्या इथून पुढे मी तुम्हाला ज्या वर्णन करून सांगणार आहे आणि त्यामध्ये काही भाज्या अशा आहेत की त्या प्रोटीनयुक्त पण आहेत, त्याच्यामध्ये कार्बोहायड्रेट्स कमी आहेत पण प्रोटीन चांगल्या पद्धतीने आहेत. अशा पण भाज्या मी तुम्हाला काही सांगणार आहे. तर पहिलं झालं म्हणजे कारलं. त्यानंतरची भाजी येते म्हणजे ती म्हणजे फ्लॉवर.
फ्लॉवर आहे, त्यालाच ऑब्लिकमध्ये मी तुम्हाला सांगतो की ब्रोकोली. शक्यतो ब्रोकोली आपल्या ह्या महाराष्ट्रीयन लोकांमध्ये खाल्ली जात नाही, परदेशामधलं ते थोडंसं पीक असतं. बऱ्याच वेळेला ते ब्रोकोली तुम्हाला मॉल्समध्ये सुद्धा मिळतात, पण फ्लॉवर परिचित आहे, त्यामुळं फ्लॉवरची भाजी ही मधुमेहांसाठी अतिशय उपयुक्त आहे. त्यानंतरची भाजी येते म्हणजे ती कोबी. कोबी हा सुद्धा मधुमेहांसाठी अतिशय चांगला आहे. त्यानंतर एक महत्त्वाचा भाजी येते ती म्हणजे टोमॅटोची भाजी. म्हणजे टोमॅटोमध्ये वैशिष्ट्य असं आहे की टोमॅटो तुम्ही खाल्ल्यानंतर तुमची शुगर यत्किंचितही वाढत नाही. ताक आणि टोमॅटो असे दोन पदार्थ आहेत की जे अजिबात शुगर वाढवत नाही, ब्लडमधली शुगर डायरेक्ट वाढवली जात नाही, पण पोटही भरलं जातं. आणि दुसरी गोष्ट, टोमॅटोमध्ये लायकोपिन नावाचा एक घटक आहे, तो सुद्धा मधुमेहाला अतिशय चांगला आहे. आता एक लक्षात घ्या, ही सगळी जी काही भाज्या आहेत ह्यामध्ये प्रत्येक भाजीमध्ये विटॅमिन्स आहेत, मिनरल्स आहेत आणि कॅल्शियम आहे. हे सगळ्या गोष्टी तुम्हाला आलटून पालटून सगळ्या भाज्यांमध्ये तुम्हाला आहेत. त्यामुळं त्या दृष्टीनं सुद्धा हा सोर्स जो आहे हा मधुमेहाला उपयुक्त आहे. जसं मी सांगितलं की कडू आणि तुरट रसाच्या भाज्या ह्या मधुमेहासाठी चांगल्या आहेत, तसंच त्या पद्धतीनं टोमॅटो जरी लागायला गोड असला, एखाद्याला आपल्याला खाल्ला की गोड लागतो, पण तो गोड कार्बोहायड्रेट्स त्यात नाही आहेत. टोमॅटोमध्ये लायकोपिन नावाचा एक चांगला घटक आहे आणि तो शरीराला अतिशय चांगला उपयोगाचा आहे. त्यानंतरचा एक पदार्थ येतो म्हणजे जी भाजी येते ती म्हणजे भेंडी. भेंडीची भाजी ही सारक आहे. म्हणजे ज्या ज्या मधुमेहांमध्ये बद्धकोष्ठतेचा त्रास आहे त्याच्यामध्ये सुद्धा भेंडी तुम्ही वापरली तरी भेंडी ही सारक आहे. सारक म्हणून ह्याचा उपयोग फार चांगला होऊ शकतो. तर ही झाली भेंडी. नंतर गवारी. गवार ही भाजी सुद्धा आहे, पण गवार भाजी थोडीशी वातुळ आहे, त्यामुळं तुलनेनं तुम्ही कमी वापरायची, तुलनेनं इतर भाज्यांपेक्षाही कमी वापरा. त्यानंतर येतं म्हणजे दोडका. दोडका तुरट आहे, कडवट असतो आणि दोडका मधुमेहाला अतिशय चांगला आहे, त्यामुळं दोडका ही भाजी तुम्ही वापरा. त्यानंतर तुम्ही सर्व प्रकारच्या पालेभाज्या वापरू शकता.
म्हणजे मेथी आहे, चाकवत आहे, पोकळा आहे, तांदळी आहे, पालक आहे, हे सगळे पदार्थ तुम्ही सर्व प्रकारच्या पालेभाज्या ह्या तुम्ही मधुमेहांच्या लोकांसाठी वापरू शकता. त्यानंतर येतं म्हणजे घोसावळं. घोसावळं हे सुद्धा तुरट चवीचं आहे, त्यामुळे घोसावळ्याची फक्त भजी करू नका, घोसावळ्याची भाजी करता येते, त्यामुळे घोसावळ्याची भाजी खावा. पडवळ हे सुद्धा अतिशय चांगला भाजी आहे, अतिशय चांगली भाजी आहे. पडवळ शक्यतो मिळत नाहीत, स्नेक गौर्ड म्हणतात त्याला, पण ते सहसा सहज उपलब्ध नाही आहे. काही सीझनल याच्यामध्ये काही ठराविक लोक लागवड त्याची करतात, तर तो एक भाजीचा प्रकार हा अतिशय चांगला आहे. आणि नंतर आलं मुळा, व्हाईट कॅरेट ज्याला म्हणतात, तो मुळा हा अतिशय चांगला आहे. मुळा हा वातनाशक पण आहे आणि मुळ्याची भाजी ही तुम्ही करून अवश्य मधुमेहामध्ये खायला हरकत नाही. आणि सगळ्यांचा आवडता पदार्थ एक म्हणजे कांदा, लसूण, हे आलं, पनीर हे पदार्थ सुद्धा तुम्ही चांगल्या पद्धतीनं हे भाज्या, आता पनीरची सुद्धा भाजी बनवू शकता. कांदा लसूण हा तुमचा प्रत्येक भाजीमध्ये अविभाज्य घटक आहे. आलं, काही जण आलं सुद्धा भाजीमध्ये टाकतात, त्यामुळे आलं हे सुद्धा तुम्ही वापरायला हरकत नाही आहे. किंवा आल्याची चटणी सुद्धा काही ठिकाणी किंवा लोणचं सुद्धा बनवलं जातं, हळदीचं लोणचं सुद्धा बनवलं जातं, तसंच आल्याचं पण काही ठिकाणी लोणचं बनवलेलं माझ्या ऐकण्यात खूप वेळा आलेलं आहे. त्यानंतर तुम्ही काजूची भाजी करून खाऊ शकता आणि मुगाचे मोड खाऊ शकता. मुगाचे मोड शक्यतो मटकीचे मोड नको, मुगाचे मोड जास्तीत जास्त तुम्ही खाण्यामध्ये ठेवा. आता हे मोड, हरभऱ्याचे मोड सुद्धा अतिशय उत्तम आहेत. मुगाचे मोड का, तर मुगामध्ये चांगल्या पद्धतीचे प्रोटीन्स आहेत आणि मोड आलेले जर मूग तुम्ही खाल्ले तर त्या माध्यमातून तुम्हाला प्रोटीन्स तर मिळणारच, पण त्याचबरोबर व्हिटॅमिन्स, मिनरल्स हे अतिशय चांगल्या पद्धतीने मिळू शकतं. म्हणजे साधारणपणे मी तुम्हाला इथं जवळजवळ 18 ते 20 प्रकारच्या भाज्या ह्या सुचवलेल्या आहेत आणि मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी फक्त 6-7 भाज्या, 7-8 भाज्या सांगितल्या असतील की त्या तुम्ही मधुमेहानी खाऊ नये. तर ही माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर अनेकांना ही माहिती तुम्ही शेअर करा. जे मधुमेह रुग्ण आहेत म्हणजे त्यांना भाज्या कुठल्या खाव्यात हा जो प्रश्न पडलेला आहे तो प्रश्न त्यांचा मिटून जाईल. धन्यवाद.